आंबेडकरी चळवळीतील ढाण्या वाघ हरपला. रिपब्लिकन पक्षाचे राज्यस्तरीय नेते कालकथित रवींद्रदादा जाधव कामानिमित्त पुण्याला गेले होते. तेथेच त्यांना त्रास जाणवल्याने ते स्थानिक डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यांना ॲडमिट होण्याचा सल्ला दिला, परंतु हट्ट धरला व ते नाशिककडे रवाना झाले. ते रात्री दोन वाजता ओझर येथील आपल्या निवासस्थानी आले. घरी आल्यावर त्यांना जोरदार उलटी झाली व त्यात हृदयविकाराचा जोरदार झटका येऊन त्यांची प्राणज्योत मावळली, अशी प्राथमिक माहिती समोर आली. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम केलं असून नेमका मृत्यू कशामुळे झाला हे उद्या कळेलच. मित्रांनो, सांगायला अतिशय दुःख होतं की आंबेडकरी चळवळीतील या दोन वर्षात अनेक नेते कार्यकर्ते आपल्यातून निघून गेले. त्यापैकी सुनील वाघ, दिलीप दासवाणी, मदन शिंदे, प्रियकीर्ती त्रिभुवन, मंगेश रोकडे, इगतपुरी तुषार माने, दीपक सावंत, काही दिवसापूर्वी दादाभाऊ निकम व आज रवींद्र दादा जाधव, तसेच नुकतेच रिपाई निफाड तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे, तसेच रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते सुनील कांबळे, गोरेवाडी नाशिक रोड यासहित अनेक नेते कार्यकर्ते यांचे निधन झाले. नाशिक येथील कोणकोणते नेते कार्यकर्ते यांनी दिवंगत कार्यकर्ते यांच्या घरी जाऊन विचारपूस करत त्यांच्या घरच्यांना आधार दिला की फक्त मैतावर व जलदान विधीत जोरदार भाषण करायचं व निघून जायचे, परत त्यांच्या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही. हे कटू सत्य आहे. मी चळवळीतील तमाम नेत्यांना आव्हान करतो की आपल्यालाही एक दिवस हे जग सोडून जायचंच आहे. आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवायची असेल तर एक एक कार्यकर्ता जपला पाहिजे. दिवंगत कार्यकर्ते यांच्या घरी जाऊन नातेवाईकांना धीर दिला पाहिजे. मग तो कार्यकर्ता कोणत्याही गटाचा असू द्या, कार्यकर्ता हा प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा असतो, मग नेत्यांचा असतो. आजची घटना रवींद्र दादांबद्दल खूप वाईट घडली. दादांना कुठल्याही प्रकारचं व्यसन नव्हतं. ते गपा माने यांच्यासोबत बरीच वर्ष व्यसनमुक्तीचं काम करत होते. निफाड तालुक्यातील सर्व गावात रिपब्लिकन पक्षाच्या शाखा स्थापन केल्या होत्या. आता गेली तीन चार वर्षापासून न्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनं गोरगरिबांना न्याय देण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत होते व न्याय मिळवून देतही होते. समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात झंझावात निर्माण केला होता. रवींद्र दादा व मी, महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, नाशिक, आम्ही दोघांनी दलित मुक्ती सेनेत एकत्र एंट्री केली. नामांतरणाच्या चळवळीत अनेक मोर्चे, आंदोलने एकत्रित केली होती. दादा व मी लाँग मार्च आग्रा ते दिल्ली सोबत होतो.
नामांतर मोर्चा कुठेही असू द्या, मग तो नागपूर, मुंबई, औरंगाबाद, दिल्ली, नाशिक कुठेही असू द्या, आम्ही सोबत असू. आमच्यासोबत यशवंत साळवे, टिलू दीपकभाई ननावरे, दिवंगत बाळासाहेब गांगुर्डे व इतर अनेक आमचे कार्यकर्तेही सोबत असायचे. निफाड तालुक्यातील कोकणगाव येथे समाजाच्या दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला होता. तेव्हाही आम्ही मोठे आंदोलन केलं होतं. त्यात आम्हाला यश आलं होतं. दोन हजार दहा साली दादा बुद्धगया गेले होते. तेथील पूजनीय भंते यांनी नाशिक येथे धम्म परिषद घेण्यासाठी दादांना सांगितलं. दादा नाशिकला आल्यावर ही गोष्ट माझ्या कानावर घातली. मी होकार दिल्यावर धम्म परिषदची संपूर्ण जबाबदारी माझ्याकडे दिली. मी रात्रंदिवस मेहनत घेऊन परिषद यशस्वी केली. मी परिषद कालिदास कला मंदिर नाशिक येथे आयोजित केली होती. या परिषदला नामदार रामदास आठवले साहेब, माजी खासदार, लॉंग मार्च प्रणेते प्रोफेसर जोगेंद्र कवाडे सर, गंगाधर इंदिसे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. कालिदास मंदिर ओव्हरफ्लो झालं होतं. असे अनेक कार्यक्रम दादांनी व मी केले. आता कुठे दादांचे चांगले दिवस आले, परंतु नियतीला मंजूर नव्हतं आणि आज दादा आपल्यातून निघून गेले. अमर रहे, अमर रहे, रवींद्र दादा जाधव अमर रहे. जिवलग मित्रास अखेरची निळी सलामी. जय भीम, जय भारत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्यांना आपण या ठिकाणी आज शोकसभेच्या माध्यमातून आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत, ते माझे आदर्श की ज्यांनी मला घडवलं, वाढवलं आणि समाजात चालायला शिकवलं, ते कालकथित रवींद्रदादा जाधव. बंधूंनो, बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी भाषण केले. माणूस जन्माला येतो आणि माणूस मरणार असतो. जन्म हे माणसाच्या आयुष्यातलं पहिलं पान असतं, मृत्यू हे शेवटचं पान असतं. परंतु त्या मधल्या पानामध्ये तुम्हाला मला आपण आयुष्यात कसं जगलो, काय जगलो याचा लेखाजोखा द्यायचा असतो. आणि तो लेखाजोखा रवींद्रदादांनी खूप कमी कालावधीमध्ये खूप सुंदररित्या स्वतःच्या आयुष्यातला इतिहास लिहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांचे विचार अंगीकारले, वाचन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मला या समाजातल्या तळागाळातल्या माणसाला मोठं करायचं आहे, त्यांना मान सन्मानाने जगवायचं आहे आणि म्हणून गुलामगिराला गुलामगीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल.
आणि हे तुमच्या रवींद्र जाधवांनी अंगीकारले आणि खऱ्या
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे आराध्य दैवत छत्रपती शाहू महाराज व तुमचे आमचे उद्धारकर्ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्री. प्रथमतः या महामानवांना विनम्र अभिवादन करतो. तसेच आपले स आज आपले सर्वांचे मार्गदर्शक रवींद्र भाऊ जाधव यांचा जो शोकसभेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असणारे संपूर्ण शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः मी दादांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सर्व वक्त्यांनी दादांविषयी सांगितलंच आहे, परंतु जर खऱ्या खऱ्या अर्थाने दादांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर ज्या पद्धतीने आपल्या वकील साहेबांनी सांगितलं की आज आपले हे सर्व आंबेडकरी चळवळीतील किंवा सर्व फुले शाहू आंबेडकर विचारधारेमधील सर्व जे पदाधिकारी नेते मंडळी काम करते, आज आपण बघितलं की दादांचा जो जे जे निधन आहे ते हार्ट अटॅकमुळे म्हणजे हृदयविकाराच्या झटक्यामुळे झालेलं आहे. तर मी सर्वांना हीच विनंती करतो की आपण चळवळीचं काम करत असताना प्रत्येकाने आपला स्वतःचा मेडिकल चेकअप हे करणं गरजेचं असतं, कारण लाखो गेले चालतील परंतु लाखोचा पोशिंदा गेला नाही पाहिजे. कारण आपण बघा की आज दादांच्या बरोबर लाखो लोक काम करत होते, परंतु ते एक ते निजर त्यांनी मेडिकल व्यवस्थित फॅसिलिटी चेकअप वगैरे करत गेले असते आज ते आपल्यात राहिले असते. तर मी सर्वांना या विनंती या दिवशी हीच विनंती करतो की आपण प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल प्रत्येकाचं मेडिकल चेकअप केलं गेलं पाहिजे की जास्तीत जास्त आपण आंबेडकर चळवळ असेल की फुले शाहू आंबेडकर विचारधारा असेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवायची असते किंवा याचं काम करायचं असतं. मी पुन्हा दादांना भावपूर्ण सा श्रद्धांजली वाहतो. माझ्या आरंगळे परिवारातर्फे देवगाव, तसेच राष्ट्रीय संघटक भारतीय बौद्ध महासभा, तसेच B M A group, B M A petroleum Niphad, B M A tractor house Niphad, तसेच बी एम ए ॲक्वा देवगाव व तथागत दूध डेअरी देवगाव यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
यानंतर सन्माननीय अनिल कदम.
बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतला. बंधूंनो, कार्यकर्ता वीस एकवीस पंचवीस वर्षाचा झाल्यानंतर चळवळीत येतो. कुठेतरी राजकीय सत्ता किंवा काही भेटलं तर कार्यकर्ता कार्यकर्ता राहतो, नाही तर सगळं सोडून देतो आणि परत स्वतःच्या वैयक्तिक जीवनात मार्गाला लागतो. परंतु हा कार्यकर्ता सोळाव्या वर्षी आपल्या बहिणीकडे औरंगाबादला गेला. नामांतराच्या लढ्याचा, चळवळीचा मोठा उद्रेक झालेला होता. नागपूरहून कवाडे सरांचा लॉंग मार्च औरंगाबादला आलेला होता आणि त्या औरंगाबादमध्ये रवींद्र जाधव सारखा सोळा वर्षाचा पोटावर मिशी न आलेला कार्यकर्ता जोगेंद्र कवाडे सरांची सभा ऐकायला गेला.
आणि त्या सभेमध्ये लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर पोलिसांनी जे जे कार्यकर्ते भेटतील त्या त्या कार्यकर्त्यांना उचललं, जेलमध्ये टाकलं आणि त्या कार्यकर्त्यांमध्ये हा सोळा वर्षाचा मुलगा सापडला. जेलरनी सांगितलं वय खूप कमी आहे, याला ठेवता येणार नाही, आपण याला सोडून देऊया. परंतु बाबासाहेबाच्या विचाराने प्रेरित झालेल्या या रवींद्र जाधवांनी सांगितलं की मला जायचं नाही, मी या कार्यकर्त्यांसोबत राहणार आहे. आणि सात दिवसानंतर बाहेर आल्यानंतर खऱ्या अर्थाने भट्टीत कौल तापून निघाल्यानंतर मी या समाजाचं काहीतरी देणं आहे, मला या समाजासाठी झटायचं आहे, या आविर्भावाने हा माणूस पेटून उठला. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आम्ही सोबत काम करतो. माणसाला ऊर्जा किती असावी, माणसाने काम किती करावं, याला लिमिट असतं. रवींद्र रवी म्हणलं की सूर्य आणि सूर्याने इतरांना प्रकाश द्यावा असा या माणसाने संपूर्ण निफाड तालुका नव्हे, नाशिक जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर दिल्लीपर्यंत जाऊन आपलं काम करण्याचं सामर्थ्य दाखवलं. बंधूंनो, आमच्या महिला कुस्तीपटी फोगट या जंतर मंतरवर आंदोलनाला बसलेल्या होत्या. नेत्यांनी आमच्या हे सगळं वाचलं आणि ह्या माझ्या भगिनींवर झालेला अन्याय आहे आणि हा माणूस दिल्लीला जाऊन जंतर मंतरवर त्या फोगटताईंना पाठिंबा देण्यासाठी एक संपूर्ण दिवस दिल्लीमध्ये जंतर मंतरवर आंदोलन करतो. ही या माणसाच्या खऱ्या कार्याची पावती. स्वतःसाठी कुठेही जगतो पण समाजासाठी जगता आलं पाहिजे. या ठिकाणी आमचे तालुक्याचे आमदार साहेब आहेत. ओझर ते भगतसिंग नगर असेल, जेवढ्या झोपडपट्ट्या असेल या झोपडपट्ट्यांचं नामकरण करण्याचं सौभाग्य रवींद्र जाधवांना लाभलं. कोणत्याही सत्तेचा हव्यास नव्हता. कार्यकर्ता घडवणं आणि बहुजनांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडणं हे एकच काम आमच्या रवींद्र दादांनी आयुष्यभर केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐक्याच्या काळात स्वतःवर जिल्हाध्यक्षपदाची धुरा भेटली. जगन राजभोज सारखा एक अल्पसंख्याक कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याला सांगितलं की अरे तुला जिल्हाध्यक्ष मी करेल, आणि दोन वर्ष जिल्हाध्यक्षपद पूर्ण झाल्यानंतर स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन जगन राजभोजांना जिल्हाध्यक्ष करणारा, स्वतः स्वतःचं पद दुसऱ्याला बहाल करणारा असा हा दाता होता. बंधूंनो, खऱ्या अर्थाने समाजासाठी जी माणसं जगतात ना त्या माणसाच्या जीवनाचा सार्थक होतो. एकतीस तारखेला आमची शेवटची भेट झाली महेंद्र साळवेंच्या.
होईल. रवींद्र दादा जाधवांना श्रद्धांजली वाहण्याच्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. मी थोडा उशिरा आलो. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराशी एकरूप होऊन जी जी लोक घडली वाढली, अनेक लोक या ठिकाणी पन्नाशीच्या टप्प्यातली आहेत, वायडी दादासारखी लोक पन्नाशीच्या पुढची आहेत. अनेकांनी आपले अनुभव रवींद्र जाधवांच्या बद्दल या ठिकाणी भावना व्यक्त केल्या.
भंवर साहेब सांगत होते की चळवळीला स्वरूप वेगवेगळी होती. आजपासून जे आपण चाळीस वर्षापूर्वी ज्यांचं वय पन्नास आहे, साठ आहे, त्यांना दहा पंधरा वर्षापासून चळवळीचे स्वरूप वेगवेगळी होती. शोषित पिढीला खऱ्या अर्थानं उभारी देण्याचं काम बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांचा इतिहास बऱ्याच जणांनी वाचलाय, पाहिलाय, अनुभवलाय. सगळ्याच महापुरुषांनी आपापल्या परीनं काम केलंय. पण शोषित वर्गाचे जे जे टप्पे होते ते टप्पे मी माझ्या आयुष्यामध्ये इव्हन लहानपणात सुद्धा मी पाहिले, अनुभवले. ते व्यथित आणि व्यक्त करण्याची ही जागा नाही, तो काळ फार वेगळा होता. आणि मग त्या चळवळीमध्ये मला आठवणारे रवींद्र जाधव आणि अनिल जाधव त्यांच्याबद्दलच्या चर्चा, वेगवेगळ्या चळवळीमध्ये जी माणसं ज्या ज्या पद्धतीने होरपळली आहे, समाज होरपळला आहे आणि होरपळलेल्या अवस्थेमध्ये आपण समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतं, तर ते देण्याचं स्वरूप कालांतराने वेगवेगळं असेल. परंतु आता चळवळीच्या या टप्प्यावरती स्वातंत्र्याच्या नंतर घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीमध्ये शोषित दीनदलित पिढीला कशा पद्धतीनं उभं केलं पाहिजे याच्याबद्दलचं आपल्याला सगळ्यांना माहिती. मग त्या काळातले रवींद्र दादा आणि अनिल जाधव यांची एक जोडगोळी होती. ब्याण्णव सालामध्ये त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली. मी सोळा सतरा वर्षाचा होतो आणि मला त्या वयात एवढं समजायचं नाही. पण स्वर्गीय विनायकराव बाबुराव कदम हे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून आणि त्यांच्या जोडीला पंचायत समितीचे सदस्य म्हणून रवींद्र दादा निवडणूक लढवत होते आणि त्याचं नेतृत्व आजची ज्यांची जयंती ते स्वर्गीय आमदार रावसाहेब कदम करायचे मला आठवतं. त्या जोडगोळीची तो संघर्ष, तो लढा आणि तदनंतर एखाद्या संविधानिक पदावरती बाबासाहेब आंबेडकरांमुळे जी काही आरक्षणं मिळाली त्यामध्ये जे काही तरुण वाटचाल नाही म्हटलं तरी आज त्याला तीस वर्ष होऊन गेली.